रविवार दिनांक मे चोवीस रोजी लोअर परेल येथे सभागृहात गिरणी कामगार वारस संघर्ष सेवा समितीची गिरणी कामगारांच्या हक्काच्या घरासाठी विशेष सर्वसाधारण सभा गिरणी कामगारांच्या उपस्थितीत झाली सभेपूर्वी समितीचे अध्यक्ष आनंद मोरे यांनी सर्वांना मातृदिनाच्या शुभेच्छा देऊन सभेत उपस्थित सर्व गिरणी कामगार व वारस यांच्या घराबाबतच्या पात्र आणि अपात्रतेबाबत चर्चा करण्यात आली तसेच विधानसभेच्या निवडणूक घोषित होण्याआधी गिरणी कामगारांना मुंबईत हक्काची घरणे मिळण्यासाठी कायद्यामध्ये बदल करण्यात यावा नाहीतर गिरणी कामगारांच्या संपूर्ण कुटुंबाकडून विधानसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्यात येईल या आशयाचे पत्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देण्याचे जाहीर केले गिरणी कामगारांच्या मुंबईतील हक्काच्या घरांच्या प्रश्नावर समितीचे अध्यक्ष आनंद मोरे काय म्हणाले पाहूया आज आम्ही हा विषय घेतला की सध्या निवडणुकीत वार आहे लोकसभेची निवडणूक आहेत प्रत्येक मुख्यमंत्री असो पंतप्रधान असू विरोधी पक्ष असो सगळे प्रचारामध्ये गुंतलेत आणि आमचा गिरणी कामगार जो पात्र झाला आहे जवळजवळ एक लाख अकरा हजार लोकांनी घे फॉर्म भरले ऑनलाईन ते आणि ऑफलाईन त्यातले चौऱ्याण्णव हजार लोक पात्र झाले पण चौऱ्याण्णव हजार लोक पात्र झाले पण त्यांना सध्या दुधामनिस्थितीमध्ये आहे काय करायचं समजत नाही तर त्यांना मी आज तुमच्या चॅनलद्वारे सांगू इच्छितो की जे चौऱ्याण्णव हजार आहेत त्यांना आपण एक पत्र काढतो आहे पत्र पोस्ट कार्ड पन्नास पैशाचं त्याने एक पोस्ट कार्ड दोन पोस्ट कार्ड घ्यायची एक स्वतः भारत एक शेजाऱ्याला लिहायचं आणि मुख्यमंत्री लिहायचं हे सन्माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य नामाकामा रोड मंत्रालय मुंबई नंबर तेहतीस मी गिरणी कामगार स्वयंसो आणि माझा पात्र क्रमांक आपण जे पात्र निश्चित काढले त्याच्यामध्ये पात्र झालं हा माझा नंबर आहे अर्ज क्रमांक आणि मला मुंबईतच घर पाहिजे आणि मुंबईत घ घरासाठी मी आग्रही आहे आणि खाली त्यांना मला मुंबईत घर मिळायचं संपूर्ण किरणी कामगारचं पुनर्वसन मुंबईत झालं पाहिजे आणि खाली त्याचा वारस असो किंवा किरणी कामगार असो ते स्वतःचं नाव सही करायची कारण का करा हा मेसेज मुख्यमंत्र्याकडे गेला पाहिजे की मुख्यमंत्री ह्यासाठी गेला पाहिजे की बऱ्याच संघटनांचा हे आहे आग्रह की गिरणी कामगार बाहेर गेला पाहिजे पण आमच्या संघटनेत आग्रह आहे की मग गिरणी कामगार मुंबईत टिकला पाहिजे एकोणीसशे ब्याऐंशी पासून जो मराठी हक्का घसरलाय तो वाढवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्या प्रयत्नाला यशही जर चौऱ्याण्णव हजारचा जर कमीत कमी चौऱ्याण्णव हजार दीड लाख गिरणी कामगार त्यामध्ये जर एक लाख आणि वंचित एक चार पाच हजार झाले तर जवळजवळ सव्वा लाख जरी किंवा गिरणी कामगार किंवा एक लाख दहा हजार असतील गिरणी कामगार ते जर भविष्यामध्ये त्यांना जर घर मिळालं तर एकाला एकाला चार किंवा पाच कुटुंब जवळजवळ साडेचार ते पाच लाख लोकांची वस्ती कुंभत वाढू शकते आणि मराठी टक्का वाढू शकतो आणि सगळे मंत्रिमोदयांना आपल्या चॅनलवर सांगू इच्छितो तुम्ही फक्त मराठीबद्दल बोलता मराठी जेव्हा मराठी दिन असतो सत्तावीस फेब्रुवारीला त्यावेळेस तुम्ही फक्त बोलता पण तुम्हाला आचरणाने हीच वेळ आहे तुम्ही काही लोकांना कुठले रोग लो असतील तर त्यांचं पुनर्वसन तुम्ही कुंभत करता तर धारावीचं धारावीची जागा कमी पडली तर त्याचं पुनर्वसन आम्ही जी जागा दाखवली होती कांदूरची त्या जागेमध्ये जे अपात्र गिरणी अपात्र धारावीवरली तर तुम्ही तिकडून सोडतात म्हणजे गिरणी कामगारांना ज्यांना आयुष्य घडवलं मुंबई घडवली कोण आयुष्य घालवलं पिढ्यान पिढ्या मिलमध्ये होते पण त्यांना आता कुठे घर देतात तर त्यांना मुंबईत द्या आणि मुंबईत त्यांना घर दिलं पुनर्वसन झालं तर तुम्हाला ते सरकारला कधीच गिरणी कामगार विसरणार नाही हे तुम्हाला मी सांगू इच्छितो हुतात्म्यांच्या जे हुतात्मे झाले गिरणी कामगार आपले त्यांच्याही वारसांना शोधण्याचं कुठेतरी काम, काम सरकारचं चालू आहे दोन गिरणी दोन हुतात्म्यांच्या वारसांना घर मिळाली अजून प... चोवीस ते पंचवीस गिरणी कामगारांचे जे हुतात्मे झालेले आहेत त्यांचे वारस शोधण्याची कामं चालू आहे का दे, चा... दे काम जवळजवळ हेनी काय केलं कुठल्या कधी सन्मान्य मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब दोन हजार बारा लॉटरी निघाले त्यावेळेस आम्ही सांगितलं जे हुतात्म्य सव्वीस हुतात्म्या आहेत तर त्यांना सर्व संघटनांनी मिळून सांगितलं की सव्वीस हुतात्म्यांना मुंबईत घर मिळालं पाहिजे तर त्यावेळेस ते डिक्लेअर केलं होतं पण त्यावेळेस फक्त दोनच हुतात्मे मिळाले मी जर राज्य सरकार सांगू इच्छितो आपल्या जर त्यांच्या मनामध्ये आणलं तर ते जो हुतात्मा झाला त्या वारसावर पोचू शकतात फक्त मनात आणले पाहिजे यंत्रणा वापर केला पाहिजे असे काय चॅनल चॅनलआड देऊन हे देऊन एवढे हुतात्मे आमचे लुचेपुचे नव्हते ते उभे राहिले ते सर्व काही राहिलं म्हणून मुंबई महाराष्ट्राला मिळाले तर मुंबईत पर परराज्यात गेले असते म्हणजे राहिले म्हणून मुंबई मिळाली त्याची जाण असेल तर राहिलेले हुतात्म्यांना शोधून त्यांना मुंबईमध्ये घर दिलं पाहिजे असं माझं आमची संघटना सांगू इच्छिते निवडणुका आता तोंडावर आहेत या निवडणुकांमध्ये पक्ष ज्या पक्षाची माणसं उभी आहेत ते पक्ष दोन्ही महाराष्ट्रानच आहेत मराठी माणसांच्या मुद्द्यांना घेऊन लढणारे आहेत काय वाटतं यापैकी कोणताही जो पक्ष निवडून येईल हा आपल्या मराठी माणसांसाठी आपल्या जे मराठी गिरणी कामगार आपल्या मुंबईतच घर मागत आहे हा विचार करतील का हा म्हणजे तुम्ही मॅडम सांगू इच्छित लोकसभेची लोक निवडणूक आहे आणि निवडणूक केंद्रातली आहे पण केंद्रामध्ये जर आपला मराठी ठासा उठ उमटणारे जे काही ठराविक खासदार आहेत आणि जे काम करतात त्यांनाच निवडून द्या पक्ष बघून निवडणूक करू नका माझं मी तुम्हाला सांगू इच्छितो पक्ष बघून निवडणूक गिरणी कामगारांना सांगू का किंवा मतदार सांगू इच्छितो पक्ष बघून निवडणूक करू नका उमेदवार बघून निवडणूक द्या जो खरोखर कर काम करतो आपल्या उपयोगी पडतो त्याच उमेदवाराला तुम्ही मत द्या मग तो कुठल्याही पक्षात असो आणि जो गिरणी कामगार उपयोग पडले सामान्य जनतेचे प्रश्न सोडवतो त्यांना द्या काही असे खासदार आहेत की त्यांचा निधी रिटर्न जातो म्हणजे ते कामं किती करा त्याच्यावर मग त्यात तुम्ही खासदाराला निवडून दिला उद्या तसंच होणार आहे त्यांना निधीचा पूर्ण वापरता येत नाही निवडून देऊ नका खरोखर कर काम सक्षम आहेत म्हणजे मोरे साहेबांनी जे, जे सांगितले ते बरोबर सांगितले पण मोरे साहेबांच्या पाठीशी आम्ही उभं राहून वंचित लोकांसाठी सक्सेसफुल करणार पण वंचित लोकांनी थोडं धीर घेतलं पाहिजे हातगाईवर आलं नाही पाहिजे आणि मीटिंगला सर्वांनी हजर राहणे हे खूप महत्वाचं आहे तुम्ही मीटिंगला हजर राहत नाही पण एक एक प्रश्न विचारता एक एक, एक प्रश्न तुम्ही व्हॉट्सअपला भांडत राहता ते करू नका आपलं घर कसं मिळेल त्याच्यासाठी लढा ठेवा एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे आणि घर मिळाल्याशिवाय गप्प बसणार नाही ही जिद्द मनात ठेवून आम्हाला सहकार्य करा पूर्ण जगामध्ये गिरणी आणि गिरणी कामगारांमुळे भारताचं नाव उज्ज्वल झालेलं आहे त्यामुळे आजही पाण्याच्या बाबत कवडी मोलांनी जे गिरणी कामगारांना जागा दिल्या होत्या त्याच बिल्डरांच्या खिशात घालून त्यांचे जे कोणी मालक आहेत त्या धना धनाढ्यांना अजून धनाढ्य धना धना करण्यात काही अर्थ नाही त्यापेक्षा तुम्ही आहे त्या कामगारांनी ज्यांनी आज आपलं रक्त घाम आपला गाळलेला आहे त्यांना मुंबईतच घरं द्यावीत त्यांची जी छोटीशी अपेक्षा आहे ती पूर्ण करावी ही मी सरकारला विनंती करतो